खरं म्हणजे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आपले सर्वांचेच लाडके नेते आदरणीय गोपीनाथराव मुंडे यांची आठवणही येते आणि कमतरताही भासते. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या सिंहासनापर्यंत नेण्यामध्ये ज्या सिंहाचा सिंहाचा वाटा होता ते गोपीनाथराव मुंडे. आणि खऱ्या अर्थानं आज या सत्तेच्या शिल्पकाराला ते आमच्यामध्ये नाहीत, ही आमच्याकरता अतिशय वेदनादायी अशा प्रकारची बाब आहे. काल त्यांचा प्रथम स्मृतिदिन झाला. आत्ताच राजीवजींनी सांगितलं की त्यांचा नंबर त्यांनी अजून डिलीट केला नाही, पण राजीवजी, या राज्यात आणि देशात अनेक लोक असे आहेत की जे कदाचित फोनमधनं नंबर डिलीट करतील, पण मनातनं मुंडे साहेबाला कधी डिलीट करू शकत नाहीत.